तुम्ही ज्या सोनं करीत होत्या पहिल्या, कसं सोनं होतं?
आता म्हणताना परत 60 रुपये तेवढा, आता मला हिशोब येत नाही.
60 रुपयात किती येतं? 3 ग्रॅम.
3 ग्रॅम.
त्यावेळेस तुम्हाला रोज किती होता शेतीत कामाला?
अर्धा तोळा. 105 रुपयाचा माय हाताने जाऊन केलता मी बी.
105 रुपयात अर्धा तोळा तुम्ही तुमच्या हाताने केलता. त्यावेळेस तुम्हाला शेतीमध्ये रोजंदारी कशी होती?
मग तीच होती ना, 9 आणे, 2 रुपये, 2.5 रुपये.
बापरे, 9 आणे.
हा. हं.
आता आज तर आम्हाला माहिती नाही 9 आणे कशाला म्हणतात.
कशाला म्हणते, तुम्हाला काय माहिती?
आम्हाला 5 पैशापासून आठवतं, 9 आणे नाही आठवत. तुम्हाला आठवतं का?
तुम्हाला मग यांना नाही, तुम्हाला नाही आठवत.
नंतर मग पैसे किती वाढत गेले रोजंदारी तुम्हाला?
मग गेले ना वाढत, मग 2 रुपये, 2.5 रुपये, नंतरून 7 रुपये, अंग या असेच.
हा हा. सात काम केलं ना शेतीमध्ये, त्यावेळेस पण सोनं हेच होतं ना, 200 रुपयात 10 घ्यायचं.
हा, येत होत पण परत ते अरे पैसेचे आहे ना, तर परत काय करतो सोनं तेवढे.
पण कधी कधी लोक असे पण कामाला राहायचे ना, म्हणजे सालानी एक वर्षाचं गडी
ते राहत होती, पण आता आपल्याला त्यांचं काय सांगता.
राहायचे ना, पण एक वर्षाची गडी असे सालगडी म्हणून खाण्यावर एक वर्ष त्यांच्या दारात राहायचं.
मत राय चाल करू. हा राय. अरे काय लोक मजुराच्या भाकरी घालून काम करून घ्यायचे.
फक्त भाकरीवारी, पैसे नाही.
हा, भाकरी पैसे नाही काही.
तुमच्या जुने दिवस म्हणजे 1980च्या काळातले.
जुने. हा.